तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत करतो आपलं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, हे माझं घर आहे. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण दाखवलं होतं. हे माझं घर आहे आणि हे माझे आईवडील आहे. मी माझ्या आईवडिलांसोबत राहत नाही, म्हणजे ते वेगळे राहतात, मी वेगळे राहतो. ते पण ते छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतात, पण ते 14 नंबर गल्लीमध्ये राहतात जय भावनगरला, आणि मी इकडे राहतो 11 नंबर गल्लीमध्ये. तर झालं असं मित्रांनो की माझ्या घरी म्हणजे फॅमिली माझी भरपूर मोठी आहे. तर घर वडिलांचं स्वतःच आहे, तर तिथे एवढी जागा नसते, म्हणजे जागा कमी आहे, त्यामुळे मी वेगळा राहतो आणि भाऊ बहीण आई वडील सोबत राहतात. तर मित्रांनो, आज आलो मी घरी आणि प्रतीक्षा घरी नाही आहे, ती माहेरी आहे, माहेरी गेलेली आहे. म्हणजे मी सोडले तर सकाळी ड्युटीला जायच्या आधी. तर आता भूक लागली, तर येता येता मी मॅगी आणली आहे. हे बघा, मॅगी आणली मी येता येता, आणि आता मॅगी बनवून खाऊ आपण. तर मित्रांनो, बरेच दिवसानंतर मॅगी खातो आहे आणि मॅगी टाकली आता शिजवायला. चम्मच लागलेला हलवायला. चम्मच. उई, हे कसं काय होत लागलं दुधासारखं? इथं दुधासारखं होत लागलं. आता हे मसाला आहे, मसाल्याचे पाऊच फोडले, टाकतो याच्यामध्ये. कैची सापडली नाही म्हणून कटर नाही पुढे फाडतोय आता, कारण की हाताने पण फाटेन जाऊ लागले पुढे. त्या सगळा कचरा प्रतीक्षा उचलून घेऊन आल्यावर. मसाला टाकला, मॅगी मसाला टाकला मॅगीत. आता याला आपण 5 मिनटं शिजू देऊ. 5 मिनटात होऊन जाईल हे. होई, काय पडतं आहे ऑटोमॅटिक. गॅस कमी केला आहे. कैची सापडली नाही म्हणून कटर काढलं, कटरनी पुढे फाडल्या मॅगीच्या.
कुठली प्लेट पडली? जाऊ दे, पडू दे. बघा मित्रांनो, बायको घरी नसली तर असं आपल्या हाताने करून खावं लागतं. हे माझं आसन आहे. असा बसतो मी माझ्या आसनवर. आता 5 मिनटं वेट करू. 5 मिनटामध्ये होऊन जाईल मॅगी, मग खाऊ. तर मित्रांनो, 5 मिनटं झालेली आहेत. आता बघूया आपली मॅगी शिजली असेल. पाणी तर आटलं याच्यातलं. आपली मॅगी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. पहिले तर मी कॉक बंद करत असतो, म्हणजे नळीतला गॅस पण पूर्णपणे जळून जातो. हे बघा, झालं गॅस बंद. आता हे बटन बंद. त्यानंतर ताट, ताट, मोठं ताट कुठे आहे? खूप कोपऱ्यात ताट. हे ताट घेतलं आहे आपण. या थोडंसं धुवून काढूया. ताट आणि चम्मच. आणि ही सांडशी. चला, पुढच्या घरात जाऊन बसू मस्त फॅनच्या हवेत. तर मित्रांनो, ही आपली मॅगी रेडी आहे. आता ही थंडी होस तर वाट बघूया. पंखा तर चालूच आहे. आता होती हळूहळू थंडी. खूप छान झाली मित्रांनो मॅगी. तर या तुम्ही मॅगी खायला.
तर मित्रांनो, चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट करा. जय श्रीराम.